जिल्हाधिकाऱ्यांनी विविध कार्यालयांची पाहणी करून विभाग प्रमुखांची घेतली बैठक. येथील विविध कार्यालयांना अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी भेटी देऊन पाहणी केली आहे. त्यांच्या समवेत अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बी वैष्णवी देखील होत्या. 100 दिवसांच्या प्रशासनाच्या 7 अंगामध्ये काम करण्याच्या कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी कार्यालयांना भेटी देऊन पाहणी करून तालुक्यातील सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेऊन सूचना दिल्या. 100 दिवसाच्या शासनाच्या या अभियानात कार्यालयीन शिस्त, सोयी सुविधा, स्वच्छता आदी बाबींबाबत त्यांनी सर्वांना सूचना देऊन मार्गदर्शन केले. या अभियानामध्ये नागरिक केंद्रस्थानी ठेवून नागरिकांना विविध सुविधा व त्यांचं काम सुलभ रीतीने होण्याकरिता सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना दिल्या. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांनी नगरपालिकेला भेट देऊन पाहणी केली आहे. त्यांनी येथील पंचायत समितीच्या सर्व विभागांना भेटी दिल्या व पाहणी केली आहे. तहसील कार्यालय आणि उपविभागीय भूमी अभिलेख कार्यालय तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयाची पाहणी त्यांनी केली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बांगर, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचे कृषी अधिकारी गोरे, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता नवलकर आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी विलास नसले, मुर्तीजापूर, हातगाव, Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.